नमस्कार, मी C.A. Tejashrii Vishwajeet Karanjule-Patil, Bharatiya Janata Party व RPI Athawale गट युतीतर्फे नगराध्यक्षपदाची उमेदवार आपल्या सर्वांचं सर्वप्रथम आभार मानते की तुम्ही आम्हाला भेटलात व आमचं जे मिशन आहे अंबरनाथ शहराला विकसित, भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त बनवण्याचं, या आमच्या प्रवासात सामील झालात. त्यासाठी मी तसेच माझे सर्व सहकारी नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यातर्फे आपल्या अंबरनाथकरांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार मानते. अलीकडेच निवडणूक प्रक्रियेबद्दल आलेल्या निर्णयाबद्दल लोकांच्या मनात खूप संभ्रम आहेत, प्रश्न आहेत आणि काहींना उत्सुकता देखील आहे. पण ही जी प्रोसेस आहे ही संपूर्ण घटना एक न्यायालयीन आणि प्रशासकीय प्रक्रियेचा नैसर्गिक भाग आहे. काही व्यक्तींनी विनाकारण केलेल्या कोर्ट केसमुळे निवडणूक आयोगाला हा निर्णय घ्यावा लागला आहे आणि या निर्णयाचा आम्ही आदर करतो. निवडणुकीची तारीख जरी बदललेली असली तरी एक गोष्ट मात्र बदलणार नाही आहे, आम्हाला असलेल्या अंबरनाथ शहराचा विकासाचा ध्यास आणि आमचे प्रामाणिक प्रयत्न. आतापर्यंतच्या प्रवासात जशी तुम्ही आम्हाला साथ दिली आहे तशीच साथ आम्हाला पुढच्या प्रवासात सुद्धा आवश्यक आहे. तर पुन्हा एकदा आपण एकत्रित येऊन जे आपलं मिशन आहे आपल्या अंबरनाथला विकसित, भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त बनवायचं, त्या मिशनमध्ये एकजुटीने एकत्र येऊया, भाजपाला साथ देऊया आणि एक नवं अंबरनाथ घडवूया. धन्यवाद.
भारतीय जनता पक्ष आणि RPI Athawale गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.